तर रविवार असल्यामुळे आज सगळं आमचं निवांत चालू होतं. निवांत म्हणजे कसं उठलो होतं लवकरच, पण घरातली जी कामं आहेत ना ती हळूहळू कासवाच्या गतीने चालू होती. म्हणजे आज काय असं टाईम टेबल नव्हतं की कुणाचं ऑफिस आहे आणि लवकर लवकर सगळं करायचं, असं काही नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं हो ते एखाद दिवस म्हटलं उशीर झालं काही फरक पडत नाही. तर पाणी भरून घेतलं. त्याच्यानंतर वाघ्या शेरू यांना इथे खाऊ पिऊ घातलं. वाघ्या शेरूंची जरा आज नाटकं चालली होती. म्हणजे रोज एकच आपण त्यांना खाऊ दिलं ना खायला की त्यांना नकोसं असतं, पण त्यांना गोड बोलून बोलून त्यांच्याकडनं मी म्हणजे त्यांना सांगितलं खा म्हणून, तर खाल्लं त्यांनी. त्याच्यानंतर हा बघा चिबूड मस्त असा पिवळा धमे पिकला होता, त्याच्यामुळे जाम मी खुश होते, कारण चिबूड मला खूप आवडतो. तर इथे शेवया थोड्याशा बनवून घेतल्या कुणालसाठी आणि कुणालच्या बाबांसाठी. चिबूड चिरून वगैरे ठेवून दिला फ्रीजमध्ये थंड करायला. त्याच्यानंतर दुपारच्या वेळेस इथे मस्त असा पिक्चर लागला होता. दोघंजणं छान असा रविवार एन्जॉय करत होते, म्हणजे छान प्रकारे पिक्चर बघत होते. जेवण करायला इथे मी सुरुवात केली. माझा नाश्ता करायचा बाकी होता, म्हणजे चिबूड खायचा बाकी होता. तर निवांत इथे बसून चिबूड.